नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. ठाणे जिल्ह्यातील 431 ग्रामपंचायतींमध्ये स्वच्छतेचा जागर जल्लोषात सुरुवात. ठाणे महापालिका उद्यानातील झाडांची माहिती मिळवण्यासाठी लावले QR code. आणि ठाण्यात अजित पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांचं आव्हाड यांच्या घरासमोर आंदोलन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वच्छ भारत मिशन अंतर्गत ठाणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील 431 गावांमध्ये एकाच वेळेला स्वच्छतेचा जागर करण्यात आला. दिवे अंजूर भिवंडी इथे डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान, केंद्र सरकारच्या पंचायती राज विभाग आणि जिल्हा परिषद ठाणेच्या वतीनं स्वच्छता मोहीम हा उपक्रम राबवण्यात आला. पुढील 3 महिन्यात जास्त काम करून गाव स्वच्छ करण्यासाठी जनजागृती करण्यात यावी. दिवे अंजूर जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांनी लेझिम आणि स्वागतगीत गाऊन यावेळेला मान्यवरांचं स्वागत केलं. दीपप्रज्वलन करून छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संत गाडगेबाबा यांच्या प्रतिमेला वंदन करण्यात आलं. ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवावा यासाठी जिल्हा परिषद ठाण्यामार्फत पथनाट्याचं आयोजन करण्यात आलं होतं. सामूहिक स्वच्छतेची शपथ सर्व ग्रामस्थांनी यावेळेला घेतली. स्वच्छ भारत मिशन अंतर्गत पहिल्यांदा ठाणे जिल्ह्यात गावांच्या स्वच्छतेचा पायलट प्रकल्प म्हणून हा कार्यक्रम राबवला जात असून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2014 रोजी स्वच्छ भारत मिशन अभियान राबवलं. त्याचा विस्तार झाला. शौचालय, सार्वजनिक शौचालय, समाजजागृतीद्वारे काम करण्यात आलं. तसंच शहरी भागाचा विकास होत असताना ग्रामीण भागाचा विकास होणं देखील महत्त्वाचं आहे. त्यामुळे गाव, रस्ता, शाळा, घर आणि आपलं गाव स्वच्छ आणि सुंदर करण्यासाठी आपण सर्वांनी पुढाकार घ्यावा असं आवाहन कपिल पाटील यांनी केलं आहे. ठाणे महापालिका क्षेत्रातील उद्यानांमधील झाडांबद्दलची माहिती सहजपणे नागरिकांना मिळावी यासाठी झाडांवर QR code लावण्यात आला आहे. हा कोड मोबाईलवर स्कॅन केल्यावर नागरिकांना त्या झाडाबद्दलची माहिती मराठी आणि इंग्रजी या दोन भाषांमध्ये उपलब्ध होईल. उद्यानांमधील नाविन्यपूर्ण संकल्पना या उपक्रमांतर्गत ठाणे महापालिकेच्या 21 उद्यानांमध्ये प्रायोगिक तत्वावर सुमारे 2000 झाडांवर हे QR code लावण्यात आलेत. नागरिकांकडून मिळणारा प्रतिसाद, सूचना, अभिप्राय लक्षात घेऊन पालिका हद्दीतील सर्व उद्यानांमध्ये अशा प्रकारे QR code लावण्याचा मानस असल्याचं उपायुक्त मिताली संचेती यांनी सांगितलं. आयुक्त अभिजित बांगर यांच्या निर्देशानुसार पालिकेची उद्यानं अधिक नागरिक स्नेही करण्याचा प्रयत्न उद्यान विभाग आणि वृक्ष प्राधिकरण करत आहे. त्यानुसार चला वाचूया या मोहिमेत काही उद्यानात निसर्ग वाचनालयं सुरू करण्यात आली आहेत. त्यांना नागरिकांचा उत्साहवर्धक प्रतिसादही मिळतोय. त्याच मालिकेत आता हा QR code लावण्याचा उपक्रम हाती घेण्यात आलाय, अशी माहिती उपायुक्त संचेती यांनी दिली. प्रत्येक झाडाची नोंद करून त्यानुसार हे QR code तयार करण्यात आलेत. अशा प्रकारे सुमारे 2000 झाडांची माहिती संकलित केली गेली आहे. त्या 2000हून अधिक झाडांवर हे QR code लावताना ते नायलॉन दोरीच्या साह्यानं बांधण्यात आलेत. झाडांना कोणतीही इजा पोहोचणार नाही याची दक्षता घेण्यात आली आहे, असंही संचेती यांनी स्पष्ट केलं.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या शिर्डी येथील अधिवेशनामध्ये आमदार जितेंद्र आव्हाड यांनी श्रीरामांबद्दल केलेल्या वादग्रस्त वक्तव्याबद्दल ठाण्यात अजित पवार गटाचे पदाधिकारी आणि नेत्यांनी आव्हाड यांच्या घरासमोर अचानक रात्रीच्या वेळेस आंदोलन केलं. त्यावेळेला राजू वाघमारे यांच्यासह 4 ते 5 कार्यकर्त्यांना ताब्यात घेतल्याची माहिती वर्तकनगर पोलिसांनी दिली. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे सध्या शिर्डी इथे राष्ट्रीय अधिवेशन सुरू आहे. याच अधिवेशनामध्ये प्रभू श्रीरामचंद्रांबद्दल आमदार आव्हाड यांनी वादग्रस्त वक्तव्य केल्याचा आरोप अजित पवार गटाचे नजीब मुल्ला यांनी केला आहे. आव्हाड यांनी धार्मिक भावना दुखावल्या असून त्याच्या निषेधार्थ हा आंदोलनाचा पवित्रा घेतल्याचं राजू वाघमारे यांनी म्हटलंय. आव्हाड यांच्या घरासमोर आंदोलन होत असल्याची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक सदाशिव निकम यांच्या पथकानं धाव घेत वाघमारे यांच्यासह आंदोलकांना ताब्यात घेतलं. त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती सूत्रांनी दिली.
ठाणेकर मालमत्ता करदात्यांसाठी करातील व्याज माफी अभय योजना. 31 डिसेंबर 2023 पर्यंत मालमत्ता करावरील 100% व्याज माफ. तसेच 1 जानेवारी ते 15 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील 75% व्याज माफ. त्याचप्रमाणे 16 जानेवारी ते 31 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील 50% व्याज माफ. तरी सदर व्याजमाफीच्या अभय योजनेचा ठाणेकर करदात्यांनी लाभ घ्यावा. महानगरपालिकेच्या कोणत्याही संकलन केंद्रावर कर भरण्याची सोय आहे. ATM, debit, credit कार्डद्वारे कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सोमवार ते शनिवार या दरम्यान सकाळी 10:30 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत संकलन केंद्राची वेळ असून करदात्यांच्या सोयीसाठी रविवारी संकलन केंद्र सकाळी 10:30 ते दुपारी 1:30 वाजेपर्यंत सुरू ठेवण्यात येत आहेत. यासोबतच ठाणे महानगरपालिकेच्या propertytax.thanecity.gov.in या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने मालमत्ता कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच गुगल पे, फोन पे, पेटीएम आणि भीम ॲपद्वारे आपला कर सुलभतेने जमा करू शकता. ठाणे महापालिका क्षेत्रातील सर्व करदात्यांना विनंती आहे की आपण या व्याजमाफी अभय योजनेचा जरूर लाभ घ्या आणि आपला मालमत्ता कर लवकरात लवकर महापालिकेमध्ये जमा करून महापालिकेस सहकार्य करा. धन्यवाद.
ठाणे महापालिकेची परिवहन सेवा डबघाईला आली आहे. त्यात अनेकदा परिवहन सेवेला मिळणाऱ्या अपुऱ्या उत्पन्नामुळे पालिकेकडे निधीसाठी मागणी करावी लागत असते. हीच मागणी लक्षात घेऊन परिवहनच्या उत्पन्नाचा भाग म्हणून TMTनं हे पाऊल उचललं आहे. त्यानुसार 310 बसवर भाडेतत्वावर जाहिराती प्रसिद्ध केल्या जाणार आहेत. त्यासाठी प्रति बस महिना 5,776.45 रुपये इतके भाडं निश्चित करण्यात आलं आहे.
5 वर्षात परिवहनला तब्बल 11,87,36,931 रुपयांचा महसूल प्राप्त होणार आहे. ठाणे परिवहन सेवेची विस्कटलेली आर्थिक घडी बसवण्यासाठी परिवहन सेवेकडून प्रयत्न करण्यात येत आहेत. त्यात उत्पन्न वाढवण्यासाठी आणि पर्यावरणपूरक अशा इलेक्ट्रिक आणि CNG buses परिवहनच्या ताफ्यात दाखल झाल्यात. त्यामध्ये 310 बस असून त्यापैकी 15 AC Volvo, 110 standard, 90 midi, JNURM अंतर्गत आलेल्या जुन्या आणि नवीन अशा 45 आणि 50 तेजस्विनी बसचा यात समावेश आहे. या बसमधून रोज 2 ते 2.5 लाख प्रवासी प्रवास करतात. त्यातून परिवहनला रोज 22 ते 27 लाखापर्यंतचं उत्पन्न मिळत आहे. उत्पन्न आणि खर्चाचा ताळमेळ बसवण्यात आजही परिवहनला फारसं यश आलेलं दिसून येत नाही. त्यामुळे उत्पन्न वाढीसाठी परिवहनकडून विविध प्रयत्न केले जात आहेत. त्यात आता नव्यानं इलेक्ट्रिक बसही परिवहनच्या ताफ्यात दाखल झाल्या आहेत. त्यामुळे परिवहनचा गाडा कुठेतरी रुळावर येताना दिसतोय. मुंबई विद्यापीठात एकामागून एक गैरप्रकार उघडकीस येत आहेत. अजय भामरे यांच्याकडे संशोधनाचे कोणतेही मापदंड नसताना त्यांना प्रकुलगुरुपदी नेमलं गेलं. हे आम्ही कुलगुरू तसंच राज्यपाल यांच्या निदर्शनास आणून दिले. ज्यांच्याकडे कायद्याप्रमाणे विद्यापीठाच्या संशोधनाची जबाबदारी आहे त्या भामरे यांचे संशोधनच नाही. संशोधनाची समज नसल्यानं प्रकुलगुरू भामरे यांनी अभ्यास मंडळावरील नियुक्त्या देखील चुकीच्या केल्या. त्या देखील आम्ही राज्यपालांच्या निदर्शनास आणून दिल्यात. या उपर नवीन प्रकरण उघडकीस येत आहे. प्रकुलगुरू अजय भामरे यांनी त्यांचे PhDचे विद्यार्थी रविकांत सांगुर्डे यांना पूर्ण वेळ सहयोगी अधिष्ठातापदी नेमले. त्याचबरोबर रविकांत सांगुर्डे हे सोमय्या महाविद्यालयात पूर्णपणे प्राध्यापक आहेत. याच रविकांत सांगुर्डे यांना हिंदू स्टडीजचं अध्ययनाचं पूर्ण वेळ समन्वयक म्हणून विद्यापीठानं नेमलं आहे. हेच सांगुर्डे शासकीय विधी महाविद्यालयात पूर्णपणे लॉचे विद्यार्थी देखील आहेत. विद्यार्थी असताना विद्यापीठाच्याच नियमाप्रमाणे 75% उपस्थित कॉलेजमध्ये अनिवार्य आहे. स्वतःच्या विद्यार्थ्याला रविकांत सांगुर्डे यांना चार चार पदं देऊन त्यांना राबवून घ्यायचं आणि स्वतःची मनमानी चालू ठेवणं भामरे यांनी या उपद्व्याप चालवला आहे. एकच व्यक्ती चार चार वेळा पूर्णवेळ पदांना न्याय देऊ शकत नाही, परंतु भामरे यांच्या आशीर्वादानं रविकांत सांगुर्डे हे पूर्ण वेळ लॉ देखील करतायत. हिंदू स्टडीजचं पूर्ण वेळ समन्वयक म्हणून मानधन देखील घेत आहेत. पूर्णवेळ कॉलेजच्या रोलवर असताना तेथून देखील वेतन घेत आहेत. पूर्णवेळ सहयोगी अधिष्ठाता पदाचे देखील मानधन घेत आहेत. शासकीय पैसा आपल्याच विद्यार्थ्याला मिळावा, भले विद्यापीठाची शैक्षणिक गुणवत्ता धुळीस मिळाली तरी चालेल, हा चंग भामरे यांनी बांधला आहे. संपूर्ण विद्यापीठ मी म्हणेल तसंच चाललं पाहिजे आणि आपल्याला मोकळं रान मिळालं पाहिजे या उद्देशानं भामरे यांनी स्वतःच्याच विद्यार्थ्याला अशी विविध लाभाची पदं दिलेली आहेत. विद्यापीठात बाकी प्राध्यापक काय ओस पडलेत का, अशी विचारणा मुक्त शिक्षक संघटनेनं केली. आमचे कुलगुरूंना निवेदन आहे की थोडी जरी काही गुणवत्ता शिल्लक ठेवायची असेल तर तातडीनं या प्रकरणी लक्ष घालून कारवाई करावी, असं मुक्त शिक्षण संघटनेचे महासचिव प्राध्यापक सुभाष आठवले यांनी म्हटलंय.
TJSB सौरशक्ती कर्ज, गो ग्रीन करा वीज बिलावर बचत.
आकर्षक व्याजदर, 84 महिने परतफेड कालावधी, 80% लोन, व्यावसायिक आणि उद्योजकांकरता सुद्धा.
अधिक माहितीसाठी तुमच्या जवळच्या शाखेला भेट द्या किंवा संपर्क साधा.
1800223466 आणि 1800266346 6.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवरती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. ठाणे जिल्ह्यातील 431 ग्रामपंचायतींमध्ये स्वच्छतेचा जागर जल्लोषात सुरुवात. ठाणे महापालिका उद्यानातील झाडांची माहिती मिळवण्यासाठी लावले QR code आणि ठाण्यात अजित पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांचं आव्हाड यांच्या घरासमोर आंदोलन. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता: आवाज माझा, 103, साईलेक, आदर्शनगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID awaazmajha.tvnews@gmail.com. तर मग पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनीत. तोपर्यंत नमस्कार.